नमस्कार, मी YD Baba Ke Bol वरती Yashodip Shete तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय. आज आपल्या सोबत आहेत जुगाडू कमलेश आणि जुगाडू कमलेश सोबत सुद्धा आहेत या ठिकाणी आमचे नरू, जे की आमचे one of the best friend आहेत. आणि जुगाडू कमलेश यांची आणि माझी तर जुनी ओळख आहेतच, तुम्ही पेजवरती आमची जुनी व्हिडिओ बघितली असेल. तर अं, कमलेश, एक सगळ्यात महत्वाचा प्रश्न येतो, शार्क टँकची फंडिंग ते आजपर्यंतचा प्रवास कसा होता?
हम्म, खूप वेगळा होता, कारण एक शेतकरी आणि शेतातून म्हणजे एका शेतकऱ्याचा मुलगा आणि शार्क टँकच्या एवढ्या मोठ्या मंचपर्यंत पोहोचणं, म्हणजे ते पोहोचण्याची जर्नी ती काही नव्हती, पण शार्क टँक नंतरची जर्नी खूप वेगळी होती, कारण खूप काही शिकायला मिळालं की अं, खूप अं, गोष्टी शिकलो नवीन नवीन, खूप काही गोष्टी माहित नव्हत्या. कारण आपल्याकडे काय असतं ना, गावाकडं ऍग्रिकल्चर म्हणजे त्या क्षेत्रात किंवा गावाकडे असताना काही गोष्टी माहित असतात की बिझनेस काय, फंडिंग काय किंवा बिझनेस कसा चालतो. तर ते खूप काही गोष्टी शिकत गेलोय आणि शिकतोय.
बरोबर. तुम्ही एखाद्या बघता इथं खूप सारे पाखरं उडताय, कारण जवळपास वाजलेच अकरा एकोणचाळीस आणि अकरा एकोणचाळीस वाजता हा एक शेतकऱ्याचा मुलगा आपल्याला वेळ देतोय पॉडकास्ट साठी. म्हणजे लिटरली दोघांच्याही झोप झालेल्या नाही, ते काल रात्री पुण्यालाही भेटले होते.
ऍक्च्युली खरं म्हणायला गेलं तर आमची दोन वर्षापासून भेट नाहीये खास.
हा,
आणि त्या दिवशी कॉलवर बोलणं झालं की तुम्ही कधी येत आहे, म्हटलं मी आता म्हणजे माझा रूट नाशिककडनं पुण्याला जाण्याचा आहे, पण खास मी आज त्यांच्यासाठी इथं आलोय. त्यांना वाटलं भेटलं तरी होईल कारण
thank you so much. आणि आम्ही फक्त भेटणार होतो, पण झालंय, आम्ही पॉडकास्टला सुरुवात केली की कंट्रोल नाही झालं. बट अगेन आपण परत एकदा निवांत पॉडकास्ट घेणार आहे. पण अं, एक आपलं एक डिस्कशन झालं जे खूप महत्वाचं होतं, मराठी माणूस, मराठी पोरगा का कमी पडतोय, कुठं कमी पडतोय, आपल्या कॉलेजच्या पोरांनी, तरुण पोरांनी काय केलं पाहिजे जेणेकरून ते आ- आपल्या कमीत कमी लेवलला तरी त्यांचे विचार तरी येतील.
बरोबर बरोबर. आपल्या पोरांचं मी एकदम रिअल सांगतो ना, आपल्या पोरांचं काय प्रॉब्लेम आहे, कॉन्फिडन्स नाही, सेल्फ कॉन्फिडन्स सगळ्यात मेन प्रॉब्लेम तो आहे. अरे भाई लढा करा, काही नाही, काही होत नाही, काही प्रॉब्लेम नाही. काय होतं, मी शार्क टँकला गेलो, ओके, मी काय, माझं काय बॅकग्राऊंड होतं, काहीच नव्हतं. मी शेतकरी होतो, शेतकऱ्याचं काम करतो, अजूनही मी शेतीवर काम करतोय. मला सगळे वेडे म्हणत होते, अक्षरशः सगळे गावातले पासून घरच्यापर्यंत सगळे, सगळं वाटत होतं की हा वेडा झाला.
आम्ही खरंच वेडे ना, आम्ही सायको आहे आणि आम्हाला इतिहास घडवायचा म्हणून आम्ही वेडे.
हा, आणि एक हा आणि एक गोष्ट आहे की भाई लोक आपल्याला एवढे म्हणायला लागले, समजून घ्यायचं की आपल्यात काहीतरी वेगळं आहे आणि घाबरायचं काय.
हा.
आणि मग मी ठरवलं होतं की बाबा कोणाकडे लक्ष द्यायचं, लक्ष द्यायचं नाही ना, काय गरज नाही ना कोणाकडे लक्ष द्यायचे. आपल्याला वाटतं ना आपण करायचं बस. आत्ताचे पोरांचा प्रॉब्लेम तो जे कॉन्फिडन्स लेवल खूप कमी होतो. कोणी म्हटलं ना तू नाही करू शकत, सोडून देतो.
हम्म.
आपल्याला असं वाटतं की नाही नाही यार, शार्क टँक खूप मोठा शो आहे आणि मी तिथे कसं काय जाऊ शकतो. मी हा विचार केलाच नाही कधी. मला माहित होतं शार्क टँक हा शो माझ्यासाठीच आहे.
माझ्यासाठीच बनला आहे आणि मी तिथे जाणार. आणि मी गेलो आणि दाखवलं की शेतकरी काय करू शकतो.
आणि शेतकरी आणि त्यातल्या खास एक मराठी मुलगा जो आजही शार्क टँक मध्ये व्हायरल सीझनचा होल्डर आहे. जगाच्या पाठीवरती कुठेही जा, बिग बॉस गाजवलं ते सूरज चव्हाण, shark tank गाजवलं ते आमच्या भाऊनी. शेवटी मराठी मराठी आहे बॉस, मराठीला पर्याय नाहीये, हे सगळ्यांना कळून चुकलंय. बाकी कोणी कितीही डोकं लावू द्या, मग ते कोणी असो, मग ते गुजराती असो नाही तर मारवाडी असो, त्यांना पण आमच्या धंद्यांमध्ये पैसे लावायचे आहेत. म्हणजे हे तसं थोडं कॉन्ट्रोवर्शियल आहे, बट it's okay. बरं जाऊ द्या, आपला महत्वाचा मुद्दा होता, मग परत येऊया. विद्यार्थ्यांना स- स- काय स- सध्यापासून सध्या काय द्या, आपले सगळे कॉलेजचे विद्यार्थी.
बरोबर. विद्या, आता मी तुमची व्हिडिओ बघतो, ओके, आणि एक खूप चांगलं काम करताय. मी त्या दिवशी कमेंट पण केली आणि बरेच रिप्लाय पण आले त्या कमेंटला.
हा.
मी कमेंट करण्याचं कारण काय ना, मला गायडन्स करायला कोणी नव्हतं, तुम्हाला गायडन्स करणारा आमचा वायडी बाबा आहे, त्याचं मार्गदर्शन घ्या. कारण काय होतं ना, मी स्वतः कॉलेजला असताना ना, मी स्वतः चारदा आहे ना, मी सायन्सला ऍडमिशन घेतलेलं होतं आणि चारदा मी तो फॉर्म सबमिट लिहून घेऊन जायचो त्या प्रिन्सिपलकडे की बाबा मला सायन्स आर्ट्स कडे ऍडमिशन घ्यायचे आणि परत रिटर्न यायचो. असं मी चारदा केलं, लिटरली चारदा केलं.
अरे बापरे.
कारण मी तुम्हाला सांगतो भाई, टेन्शन आयुष्यात खूप मोठं असतं आणि हे कॉलेजचे टेन्शन आपले पोरं घेतात. सगळ्यात मेन प्रॉब्लेम तो आहे. तुम्हाला सांगतो, टेन्शन अजिबात घेऊ नका. मी टेन्शन घेतलं होतं, माझ्या पायाचे दोन बोटं गमावले, माझ्या पायाचे दोन बोटं गमावले का मी सायन्सचं टेन्शन घेतलं. आणि मला असं वाटलं की मी अकरावी सायन्सला मॅथचा पेपर दिलेला नव्हता आणि मॅथचं माझं एवढं वाकडं होतं ना की असं वाटे की यार हे मॅथ माझ्या आयुष्यात कुठून आलं. आणि मी हा
मॅथचं वाकडं आहे आणि शार्क टँक मध्ये लाखाची फंडिंग घेतोय भाऊ.
तर मी तो पेपर दिलेला नव्हता आणि मला एवढं टेन्शन होतं की मी अकरावी फेल होणार आहे, पूर्ण इथं जाणार आहे गावात. अकरावी सायन्सला ऍडमिशन घेतलं. मी त्या टेन्शन मध्ये मी सकाळी एक मेच्या दिवशी, म्हणजे मी एक मे ला माझा वाढदिवस म्हणून साजरा करतो, कारण माझा त्या दिवशी पुनर्जन्म झालाय समजा, की त्या दिवशी माझ्या पायावर ट्रॅक्टरची ट्रॉली पडली डायरेक्ट. आणि माझ्या डोक्यात काय होतं की मी अकरावी सायन्स फेल होणार आहे. त्या दिवशी पायाची ट्रॉली पडली, नशीब असं काहीतरी माझं भाग्य किंवा माझ्या वडिलांची पुण्य होती, त्या दिवशी मी त्या ट्रॅक्टरच्या ट्रॉली खाली न जाता माझ्या पायावर फक्त ट्रॉली पडली आणि माझी दोन बोटं गमावली. त्या दिवसापासून ठरवलं भाई, सायन्स बीएस केलं उडत, मॅथ उडवून टाकला, मी मॅथ घेतलाच नाही. बारावीला पंचावन्न टक्के पडले आणि ते विदाऊट टेन्शन घेतात. टेन्शन घेतलं नाही. त्यानंतर काहीच टेन्शन घेतलं नाही. अभ्यासाचं कधी टेन्शन घेतलं मी म्हणत नाही तुम्ही टेन्शन घेऊ नका, अभ्यास करा, पण भाई नुसता अभ्यास म्हणून नका राहू की नुसता अभ्यास अभ्यास अभ्यास, कोणीतरी प्रेशर देतंय, कोणी सांगतंय भाई भाई पास होय. आणि आपल्याकडे काय ना, आपल्याकडे असं आहे ना, कोणी सांगेल, घरचे सांगेल की भाई तू सायन्सला जा तर सायन्सला जातो, कोणी म्हटलं इंजिनिअरिंग, पण त्या पोराला कोणी विचारतं का?
की बाबा तू तुला काय आवडतं? मला ऍक्टिंग आवडत होती, मला सिंगिंग आवडत होती, पण मला कोणी विचारलं नाही तुला ऍक्टिंग आवडतं तर ऍक्टिंग कर, सिंगिंग आवडतं सिंगिंग कर. मला लिटरली म्हणजे सांगायला कोण नव्हतं, पण तुमच्याजवळ सांगण्यासाठी एवढा चांगला माणूस बसलेला आहे, तो तुम्हाला ओरडू ओरडू सांगतो की बाबा तुम्हाला काय करायचं स्वतः करा, तुम्ही दुसऱ्यावर डिपेंड राहू नका, तर तुम्ही ऐकत नाही यार.
नाही, लिटरली मुलांचे खरंच अवघड आहे सिच्युएशन.
खूप खूप. अरे आणि त्यांना मोटिवेशन देणारे ना भरपूर भेटलेले यार. युट्यूबवर नाही मोटिवेशन स्पीकर ना बंद झाले पाहिजे. या मोटिवेशन स्पीकर मुळे असं झालं ना, आज मोटिवेशन घ्यायचं, दुसऱ्या दिवशी संपलेला विषय.
खरंच खरंच खरंच. जैसे म्हणजे ते रोज आंघोळ करण्यासारखे यांना मोटिवेशन द्यावं लागतं.
परत कोणतरी कोणतरी युट्यूबला येणार मोटिवेशन. मी पण जातो, मी I I T ला ऍज अ गेस्ट लेक्चर जातो, I I T I I M. मी म- खूप I I T ला गेलोय, I I T I M गेलोय, खूप ठिकाणी लेक्चर गेलो. पण मी सगळ्यात पहिले जातो, मी ऍज अ गेस्ट आलोय, मी मोटिवेशन स्पीकर नाही, माझं मोटिवेशन अजिबात घेऊ नका. मोटिवेशन घ्यायचं ना आपल्या घरच्यांचं घ्या, आपल्या वडिलांचं घ्या, जे शेतात काम करताय आपल्या घरच्यांचं घ्या, मोटिवेशन घ्यायचं ना. तर माझा भाऊ इंडियन आर्मीमध्ये, मी त्याचं मोटिवेशन घेतो की भाई आपण घर सोडून दोन दिवस नाही राहू शकत, तो घर सोडून वर्षभर राहतो. तर त्यांचं मोटिवेशन घ्या भाई. मोटिवेशन स्पीकरचं अजिबात मोटिवेशन घेऊ नका. माझं ते सगळ्या विद्यार्थ्यांना हेच सांगणं आहे, तुम्ही जास्त डिप्रेशन मध्ये जाल आणि सगळ्यात मेन प्रॉब्लेम डिप्रेशन मध्ये. भाई डिप्रेशन डिप्रेशन काहीच नसतं, तुम्ही बिनधास्त राहा, तुम्हाला जे करायचं ना आयुष्यात ते करा. मला जे करायचं ते केलं.